मध्ये पाहायला गेलं तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राष्ट्रवादी यांची एक हाती सत्ता आहे.
आम्ही देखील विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवतोय सर.
आता जर तुम्ही निवडून आला तर जनतेला तुम्ही तुमच्या मार्फत काय देणार?
सर, आमचं एक विजन आहे की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा सगळ्यांच्या हाताला काम.
अजित पवार गट राष्ट्रवादी गटामध्ये माजी नगरसेवक होते, म्हणजे तुम्ही जे उभरतं घर सोडून तुम्ही बाहेर पडलात त्याच्या मागचं कारण काय?
पण वरचे नेते जे आहेत ते स्थानिक लेवलच्या नेत्यांचं खूप काही ऐकतात आणि त्यामुळे निष्ठेने काम करणाऱ्या लोकांना अजिबात इथे स्कोप मिळाला नाही.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या निकालामध्ये जनता नक्की कुणाला कौल देते हे देखील पाहणं गरजेचं आहे. आपण जाऊया थेट जनतेमध्ये आणि जनतेकडे विचारून घेऊयात की जनतेचा कौल कुणाला. नमस्कार, आज आपण आलो श्रीवर्धन या तालुक्यामध्ये. रायगड जिल्ह्यातील हा श्रीवर्धन तालुका. खरं तर रायगडमध्ये पाहायला गेलं तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राष्ट्रवादी यांची एक हाती सत्ता आहे आणि आज आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीस या पद्धतीने, ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही महायुती म्हणून एकत्र लढू, पण या ठिकाणी सगळ्यात विचित्र चित्र दिसून येते ते म्हणजे महाविकास आघाडी देखील एक वेगळ्या अँगलनं लढते, कारण या ठिकाणी शरद पवारांचा वेगळा गट लढतोय आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यांच्यामार्फत 15 उमेदवार या ठिकाणी आहेत आणि शिंदे गटांचे तब्बल 19ला 19 उमेदवार या ठिकाणी लढत आहेत. या ठिकाणची चौरंगी लढत पाहायला मिळते. एक शरद पवार गट, दुसरा शिंदे गट, त्याच्यानंतर महाविकास आघाडीतर्फे आहेत उद्धव ठाकरे यांच्यातर्फे एक उमेदवार आहे आणि नेहमीच प्रमाणे राष्ट्रवादीचा देखील एक उमेदवार आहे. आज आपण आलो तर खरं तर महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ॲडव्होकेट अतुल चौगुले या ठिकाणी आहेत आपल्यासोबत. खरं तर तुमच्या भागामध्ये सगळ्यात मोठी लढत आणि विचित्र लढत होते. काय सांगाल, तुम्ही निवडणुकीमध्ये जर निवडून आलात तर तुम्ही काय कराल आणि एवढ्या वर्षामध्ये काय झालं नाही, काय वाटतं तुम्हाला?
सर, कोणत्याही निवडणुका ज्या असतात त्या जनरली विकासाच्या मुद्द्यावरती लढवल्या जातात. आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे ही जी महाविकास आघाडी आहे, आम्ही देखील विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवतोय सर. सर, ह्या श्रीवर्धनमध्ये ना गेले 15 वर्षामध्ये ना एक वेगळंच विकासाचं अवबंडर माजवलं जातंय की विकास झाला, डेव्हलपमेंट झाली, खूप काही केलं. सर, त्याचं ना थोडक्यात मी पोस्टमार्टम आज करणार आहे आपल्यासमोर आणि आम्ही देखील जे उतरतोय ते विकासाच्या मुद्द्यावर उतरतोय. सर, विकास म्हणजे काय हो, की फक्त बंधारे होणं, स्ट्रीट लाईट बसवणं, सुशोभीकरण करणं हा विकास सर असू शकतो का? तर हा विकास असू शकत नाही. विकास त्यावेळेस म्हणता येईल ना की ज्यावेळेला ह्या गावातील प्रत्येक नागरिकाच्या हाताला काम भेटेल. ज्यावेळेला त्याला हाताला काम भेटेल त्यावेळेला त्याला कुठल्या राजकारणाजवळ आपलं गाऱ्हाणं मागावं म्हणजे गाऱ्हाण्यासाठी जावं लागणार नाही. तर आमचं प्रायमाफेसी उद्दिष्ट हे असेल की पहिल्यांदा प्रत्येक व्यक्तीच्या हाताला काम भेटेल. त्याचबरोबर सर, आता जर का श्रीवर्धनची परिस्थिती आपण बघितली तर विकास हा फक्त एक मृगजळ ठरलेला आहे सर.
जो विकास झाला आहे तो फक्त ठेकेदारांची उखळ पांढरी करण्यासाठी झालेला आहे सर. सर, आपण श्रीवर्धनमध्ये जो काही बंधारा झाला म्हणजे सीशोर सुशोभीकरण झालं सर, आपण बघितलं की त्याच्यासाठी करोडो रुपये खर्च केला गेला. 5-6 वर्षामध्ये संपूर्ण जो काही बंधारा आहे तो धुवून गेला, धुपला गेला तो. तदनंतर परत टेंडर काढण्यात आलं, परत सुरुवात केली गेली. पण सर, ह्याला आपण विकास म्हणू शकत नाही. ह्याच्यामध्ये स्थानिकांना काय न्याय मिळाला ते मला आपण सर सांगावं. स्थानिकांचा ह्याच्यात काहीच फायदा झाला नाही. काही जण म्हणतात की टुरिझम वाढलं, पण ॲक्च्युली सर बघायला गेलं तर टुरिस्ट जे आपल्याकडे येतात, कोकणाकडे आपल्या वळतात, श्रीवर्धनसारख्या निसर्गरम्य स्थानाला येतात, ते इथलं निसर्गाचं आस्वाद घेण्यासाठी येतात. सर, आज निसर्गाचा ऱ्हास होतोय. आपण बघितलं तर जो काही आता प्रोजेक्ट देखील इथे आणला गेलेला आहे केंद्र शासनाच्या वतीने सर, त्या प्रोजेक्टमुळे तर निसर्गाचा एवढा ऱ्हास झालेला आहे की जे काही पहिलं चित्र होतं की समुद्रकिनारे सुसज्ज स्वच्छ असे समुद्रकिनारे होते आणि ते बघण्यासाठी लोक येत होती सर, ते पूर्णतः ऱ्हास झालेला दिसतोय.
अगदी, पण याच ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पर्यटकांचा आहे, पण त्याच्यानंतर आतापर्यंत जी विकास कामं झाली, तुम्ही सांगताय की भ्रष्टाचार रूपाने त्यांनी विकास कामं केले, पण जनतेला आता जर तुम्ही निवडून आला तर जनतेला तुम्ही तुमच्या मार्फत काय देणार, काय अपेक्षा पण?
सर, आमचं एक विजन आहे की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा सगळ्यांच्या हाताला काम. सर, असं म्हणत नाही की खूप मोठ्या कंपन्या या ठिकाणी आणू, परंतु ज्याला आपण स्मॉल स्केल इंडस्ट्रीज म्हणतो, ज्याला लघुउद्योग म्हणतो, असे लघुउद्योग सर इथे येऊ शकतात. आज कुठल्या राजकारणाने इतक्या वर्षामध्ये श्रीवर्धन नगरीमध्ये किंवा श्रीवर्धन तालुक्यामध्ये लघुउद्योग आणण्याचा प्रयत्न केला? दिघी पोर्ट आहे तालुक्यामध्ये आहे, पण अजून त्याचा फायदा रोजगाराच्या निर्मितीसाठी सर झालेला कुठे दिसून येत नाही. परंतु जर का गावामध्ये छोटे मोठे लघुउद्योग आणले, प्लास्टिकची कंपनी म्हणा, इतर छोटे उद्योग म्हणा, तर इथल्या नागरिकांना हाताला काम भेटेल. आज आमच्या श्रीवर्धनचा सर जो काही नागरिक आहे किंवा जी काही मुलं आहेत, एज्युकेटेड मुलं आहेत, ITI झालेली मुलं आहेत, इतर इंजिनियर वगैरे झालेली मुलं आहेत, त्यांना सर इथे शिक्षण घेतात आणि त्यांना मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं सर. सर, माझं प्रामुख्याने पहिलं उद्दिष्ट हे असेल की ह्या गावामध्ये जास्तीत जास्त छोटे छोटे उद्योग आणणं की लोकांना हाताला काम भेटेल. त्याचबरोबर सर या ठिकाणी जी काही कॉन्ट्रॅक्टदारांची जी काही एक अवबंडन माजवलेलं आहे त्यांनी की इथे विकास हा फक्त कॉन्ट्रॅक्टदार ठेकेदारांची तळी उखळ पांढरे करण्यासाठी केला जातो, त्याच्यावर सर पहिला अंकुश आणला जाईल, हे आमचं पहिलं उद्दिष्ट असेल. जेणेकरून शासनाच्या म्हणजे शासनाकडे जे काही आपण टॅक्स भरतो त्या प्रत्येक पैचा उपयोग हा विकास कामासाठी सर केला जाईल. तो कुणाचं एखाद्या व्यक्तीचा विकास वैयक्तिक विकास करण्यासाठी होणार नाही सर, हे आमचं उद्दिष्ट असणार आहे सर.
अगदी आपण पाहतो की या ठिकाणी आपण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की विकास कामं झाली नाहीत पण कॉन्ट्रॅक्टरांचे खिसे भरले गेले असा थेट आरोप चौगुले यांनी केला. खरं तर राष्ट्रवादी जे आहे अजित पवार गट, राष्ट्रवादी गटामध्ये माजी नगरसेवक होते. म्हणजे तुम्ही जे उभरतं घर सोडून तुम्ही बाहेर पडलात, त्याच्या मागचं कारण काय?
त्याचं कारण एकच आहे की मुळात काय होतं की बऱ्याचदा इथे मी आता अनुभव माझा गेल्या मी 12 साली निवडून गेलो, एक नंबर मताने मी निवडून आलो शहरातल्या सर्व नगरसेवकांमध्ये आणि 5 वर्ष मी अतिशय निष्ठेने काम केलं. त्या राष्ट्रवादी पक्षाच्यामध्ये निष्ठेने काम करताना माझ्या अशी एक गोष्ट लक्षात आली की माझ्या निष्ठा किती पणाला लावल्या या पक्षासाठी, पण वरचे नेते जे आहेत ते स्थानिक लेवलच्या नेत्यांचं खूप काही ऐकतात आणि त्यामुळे निष्ठेने काम करणाऱ्या लोकांना अजिबात इथे स्कोप मिळाला नाही. म्हणजे माझ्यासारख्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर मी धंदा म्हणून राजकारणात आलो नव्हतो. मी सर्वसामान्य लोकांच्या ची कामं जी असतात की सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न असतात ते प्रशासनाकडे नेऊन तातडीने सोडवणं, कारण इथला माणूस जो आहे तो अक्षरशः 500 किंवा 600 रुपयाच्या मजुरीवर काम करणार आहे. तो आपल्या कामासाठी, एखाद्या छोट्याशा कामासाठी, मग तो दाखला असेल, स्वतःचं नाव याच्यामध्ये कार्डामध्ये टाकायचं असेल किंवा काढायचं असेल तर त्याच्यासाठी 3 वेळा त्याला किंवा 4 वेळा जावं लागतं. छोटी छोटी कामं तिथे त्याच्यामध्ये भूमी अभिलेखमध्ये छोटंसं काम असेल, जागा मोजणीसाठी असेल तर त्याच्यासाठी अक्षरशः त्याला 3-4 वेळा जावं लागतं. त्याचं नाव आकारपोळ होऊन त्याचं नाव
नाही, पण असं काय झालं की तुम्हाला राष्ट्रवादी सोडावी लागली?
त्याचं कारण असं आहे की माझा जो उद्देश होता मुळात की सर्वसामान्यांचे प्रश्न वरपर्यंत न्यावेत आणि प्रशासनाने सोडवावेत, हा उद्देश जो होता तो सफल झाला नाही आणि त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष नेत्यांनी केलं.
प्रश्न मार्गी लागला.
आणि त्यानंतर मग जोपर्यंत त्यांचा नगरसेवक होतो 18पर्यंत मला काही किंमत होती, पण 18 नंतर ना पक्षाने मला विश्वासात घेतलं. माझ्या एवढे म्हणजे माझ्यामध्ये एवढे लोकांचं मागणी असून सुद्धा मला ना नगराध्यक्ष केलं. इथे 9-9 वर्षाच्या डिलिव्हरीसारखं प्रत्येकीला नगरसेवक दिलं, पण मला मात्र त्याच्यातनं टाळलं. मला दुःख या गोष्टीचं आहे की माझ्यासारखा सक्षम असून सुद्धा मला त्यांनी का या प्रोसेसमध्ये घेतलं नाही की जेणेकरून माझा जो उद्देश होता तो मला सफल करता आला नाही.
अगदी अगदी अगदी. तर आपण पाहतोय की ह्या ठिकाणी ज्या पद्धतीनं ज्या निवडणुका होतात, चौरंगी निवडणूक होत असेल तरी महाविकास आघाडी देखील या ठिकाणी फुटली आणि त्याचबरोबर महायुती देखील फुटलेली आहे. आणि विशेष म्हणजे याचा फटका नक्की कुणाचा कुणाला बसू शकतो हे पाहणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी आतापर्यंत जरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची सत्ता एक हाती होती, पण एक हाती सत्ता असताना जनतेला मात्र त्यांचे प्रश्न या ठिकाणी सुटले नाही, रोजगारांचे प्रश्न सुटले नाही, पर्यटक जे आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी काय झालं नाही, विकास कामं काय झाली हे पाहणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निकालामध्ये जनता नक्की कुणाला कौल देते हे देखील पाहणं गरजेचं आहे. आपण जाऊया थेट जनतेमध्ये आणि जनतेकडे विचारून घेऊयात की जनतेचा कौल कुणाला. महासागर न्यूजसाठी दत्तात्रय कुलकर्णी, swapnildudhare, Mumbai.